नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कुकरमध्ये झटपट असं chicken बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 1.5 किलो chicken घेतलेले आणि chicken मी साफ करून घेतलेलं आहे. chicken कसं साफ करायचं ह्याची पण मी व्हिडिओ अपलोड केलेली आहे. त्यात टाकायचे आपल्याला 2 चमचे दही, ह्या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे. सगळं जे साहित्य आहे ना ते ह्याच चमच्याच्या मापाने घेणार आहे. अर्धा चमचा लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, असं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट घेतली तरी चालू शकते. थोडीशी हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, त्यात टाकणारे थोडंसं मीठ, म्हणजे एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. परत आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. अर्धा चमचा जिरे धने पावडर, थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, सगळे चिकनला लागलं पाहिजे. लावून घेतलेलं आहे आणि chicken धुवून त्याचं मी पाणी नितळून घेतलेलं आहे, तरी पण थोडं तरी पाणी चिकनला राहतं. आता हे जे सगळं आपण मसाला लावून घेतलाय ना, हे आपल्याला अर्धा तासासाठी ठेवायचे. तुम्हाला जर घाई असेल ना तर लगेच बनवलं तरी चालेल. अर्धा तास बघा मी लावून ठेवलं होतं आणि बाहेरच ठेवलं होतं, मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं नव्हतं. कुकर गरम करत ठेवलेला आहे बघ, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकायचे आपल्याला 1 पळी. तेलाचं काय आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचे आपल्याला बघा तेजपत्ता आणि 2 मोठे आकाराचे कांदे बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेले. जेवढा होता होईल एवढा ह्याला बारीक कांदा करून घ्यायचा, एकदम बारीक कापला गेला पाहिजे. गॅस आहे आपला मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा बघा अशा पद्धतीत भाजला गेलेला आहे. त्यात टाकायचे मग छोटा अर्धा चमचा हळद. आपण चिकनला पण हळद लावली ही लक्षात ठेवायचं आणि टाकायचं. त्यात टाकणारे बघा 1 चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. आपण अर्धा चमचा पहिली लावली होती, 1 चमचा टाकायची, 1-1.5 चमचा जरी टाकली तरी पण चालतंय. आता हे पण 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. गॅस आपला मीडियमच आहे. परतून घेतलेला आहे. त्यात टाकायचे एक मोठ्या आकाराचं टोमॅटो, चॉपरला मी बारीक केलेला आहे एकदम. हे असं काय होतं माहिती आहे का, चॉपरला बारीक केलं का नाही की त्याची चव छान लागते, पण जर मिक्सरला केलं का नाही तर एवढी त्याची चव चांगली लागत नाही. त्यासाठी मी चॉपरला करते, तुम्ही मिक्सरला केलं तरी चालेल. आता हे मी 1 मिनिटभर परतून घेते. परतून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत झालेलं आहे. आता गॅस करणार आहे थोडासा बारीक. त्यात टाकायचे आपल्याला 1 चमचा मिरची पावडर, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. ही तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. ह्याच्या जागी तुम्ही कांदा लसूण मसाला, काळा मसाला कोणता जो तुमच्याकडे असेल तो टाकला तरी चालेल. कारण जर आता मी ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला जर टाकला असता ना तर तुम्ही बोलता की आमच्याकडे नाही आहे, त्यासाठी ही मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही कोणता पण टाकला तरी चालेल. गॅस बारीक केलेला आहे. 1 चमचा chicken मसाला, ह्याची पण मी recipe अपलोड केलेली आहे. चमचा मी जो दाखवलेला आहे ना आपण दह्याचा, तोच चमचा मी भरून भरून घेते. 1 चमचा धने जिरे पावडर. आता हे आपण बारीक गॅसवरच 1 मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेला आहे बघा बारीक गॅसवर. आता गॅस केलेला आहे मी मीडियम. त्यात टाकायचे चवीनुसार मीठ. आपण चिकनला पण थोडंसं मीठ लावलं हे लक्षात ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर, देठा सकाट घेतलेली आहेत बघा. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेला आहे. मसाला बघा किती मस्त असा झालेला आहे. गॅस आपला मीडियम आहे. त्यात टाकणार एक वाटीभर आपलं हे कोमट पाणी.
हलवून घेऊया. हलवून घेतलेलं आहे. आता बारीक गॅसवरच आपल्याला हे चांगला मसाला पहिला शिजवून द्यायचे. त्याच्यावर आपण ठेवूया झाकण एक 5 ते 7 मिनिटासाठी, पण गॅस बारीक ठेवायचा. बारीक गॅसवर बघा मी ठेवलं होतं झाकून. फास्ट गॅसवर ठेवायचं नाही ना, तर असं स्टीलचा कुकर किंवा दुसरा कुठला असेल ना तर खाली लागेल बिगेल. ग्रेव्ही बघा किती छान झालेली आहे. मी तुम्हाला खाली उतरून दाखवते. बघा किती मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकलं होतं आणि अशा पद्धतीत झालेली आहे. मस्त अशी चवदार होते. आता तुम्हाला जर ह्यात जर सुकं खोबरं जर टाकायचं असेल तर चांगलं सुकं खोबरं भाजायचं आणि मग त्याला मिक्सरला बारीक करा किंवा कुटून घ्या एकदम बारीक आणि मग टाकलं तर चालेल. आता हे आपण अर्धा तास chicken ठेवलं होतं झाकून, ते टाकायचं. असं ठेवल्यामुळे काय होतं, चिकनमध्ये चांगला मसाला मुरला जातो आणि चवीला छान लागतं. आपण यात मीठ टाकलं होतं बघा, एवढं पाणी दही मीठ टाकल्यामुळे एवढं पाणी सुटतं. आता हे पहिले मी मिक्स करून घेते. chicken टाकल्यानंतर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर ठेवूया. तर त्याच्या अगोदर बघा एक त्या पद्धतीनं बघायला पाणी असतं. कुकर ठेवलेला आहे गॅसवर मी. आता याला थोडंसं मी हलवून घेते, कारण की मी हे खाली उतरून घेतलं तर एक 2 ते 3 मिनटं किंवा 5 मिनटं आपण ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलंय बघा मी कुकर ठेवल्यानंतर, कारण की आपण खाली असं हे chicken थंडच होतं ना, मग त्यासाठी आपल्याला एक 5 ते 7 मिनिट आपल्याला असं मिक्स करून घ्यायचे. आता ज्या वाडग्यामध्ये आपण chicken ठेवलं होतं ना मसाला लावून, त्यामध्ये बघा मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे, कारण त्याला मसाला होता. पहिलं तर हे मी हलवून घेते. हलवून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे. आता आपण याला कुकरचं झाकण लावूया आणि बारीक गॅसवर आपल्याला ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे लक्षात ठेवायचं, एकदम बारीक गॅस करायचा, कारण जर तुमचा स्टीलचा कुकर असेल तर खाली लागेल, त्यासाठी तुम्ही बारीक गॅस करा. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा आणि पूर्ण कुकर थंड झालेला आहे. झाकण काढून घेऊया. बघा किती मस्त असं झालेलं आहे. खूप साऱ्या अशा कमेंट येतात की कुकरमध्ये दाखवा मावशी, आम्हाला वेळ नसतो एवढा. बघा एक नंबर झालेला आहे. तर आपण आता तुम्हाला दाखवते शिजलंय का दाखवतो. आणि जर तुम्हाला जर ह्यात जर पाहिजे नसेल का नाही पाणी घट्ट जर पाहिजे असेल ना, तर ती 1 वाटी जरी नाही टाकलं तरी चालेल. आपण एकच वाटी पाणी टाकलेलं आहे बघा. हे बघा किती मस्त शिजलेलं आहे, एक नंबर शिजतं बघा. हातानं जर आपण हे केलं ना तरी हे होते बघा. अशा पद्धतीचं खूप गरम आहे आणि चवीला तर एक नंबर होणार. काही वाटण करायची नाही गरज, काही नाही. बघा काय मस्त आणि तरी वगैरे किती मस्त आलेली आहे आणि झटपट असं chicken बनवलेलं आहे. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.